भद्दीय जो होता तो अनुरुद्धचा जिवलग मित्र होता. मित्रासाठी राज्य त्याग करायला तयार झाला. आज आहेत का हो तसे मित्र? हा, राज्य त्याग, आज खुर्ची मिळवण्यासाठी एकमेकाची मुंडी मोडणारी आज वर्तमानामध्ये परिस्थिती आहे. त्या काळामध्ये अनुरुद्धचा जो मित्र भद्दीय राजा होता, आपल्या मित्राची इच्छा पूर्ण करण्यासाठी 7 वर्ष थांबण्याची विनंती केला, परंतु शेवटी 7 दिवसानंतर तो संसाराचा त्याग करून राजवैभव आपल्या पुत्राकडे, भावाकडे सुपूर्द करून तो निघाला. कोण कोण निघाले मग? 7. अशा प्रकारे तो आपला जे काय राज्यपद आहे आपल्या पुत्राला, भावाला सुपूर्द केल्यानंतर राजा भद्दीय आणि अनुरुद्ध दोघं झाले. त्याच्यानंतर जो आनंद नावाचा जो त्यांच्याच शाक्यामध्ये जो होता, पुढे तो भगवान बुद्धाचा भाऊच आहे आनंद सुद्धा, तो